मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या चोवीस ऑगस्ट रोजी भव्य असं मोरगाव केसरी ओपन bailgada शर्यत मैदान मोरगाव या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे आणि ओपनचं मैदान असणार आहे. त्याच्यामुळे बरेचसे टॉपचे नंदी तुम्हाला या मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये उद्या पळताना दिसणार आहेत. तर या काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत किंवा ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत याची थोडक्यात माहिती आपण तुम्हाला प्रत्येक मैदानाप्रमाणे या मैदानाची देखील देणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मैदानाच्या लायलॉट जे काढण्यात आलेले आहे त्या लायलॉटमध्ये गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक चार तास क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती घोटच्या सर्जाच्या नावाने चिठ्ठी आणि गट क्रमांक ब गट क्रमांक तेहतीसमध्ये तास दोनवरती देखील घोटच्या सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे. घोटचा सर्जा, ज्याला रॉकेट म्हणून मित्रांनो संबोधला जातो, देखील या बऱ्याच दिवसाच्या आता गॅपनंतर या मोरगाव केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, घोटच्या सर्जाच्या दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक पाच तास एक आणि गट क्रमांक तेहतीस तास दोन. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती निसर्ग गार्डन कात्रजच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. या चिठ्ठीवरती तुम्हाला सुंदर किंवा मित्रांनो वजीर त्या ठिकाणी पळताना दिसू शकते गट क्रमांक आठमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनवरती कारोंडेकरांच्या चिक्याच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरणारा आणि फो फॉर्ममध्ये असणारा असा आपला हा कारोंडेकरांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह म्हणलं तरी चालेल असा मित्रांनो हा कारोंडेकरांचा चिक्या गट क्रमांक चौदा तास दोनवरती पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एकवरती मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे. सुंदर उर्फ कॉकटेल गट क्रमांक सत्तावीसमध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती बिंजोडचा बादशाह मथुरच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. या मैदानामध्ये तुम्हाला बिंजोडचा बादशाह मथुर हा गट क्रमांक एकतीस तास क्रमांक पाचवरती मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूरची देखील या मैदानामध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारवरती एक बकासूरची चिठ्ठी आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक नऊवरती एक मित्रांनो चिठ्ठी आहे. तर माझ्या मते तरी मित्रांनो बकासूर हा तुम्हाला गट क्रमांक तेवीस तास क्रमांक चारवरतीच मित्रांनो पळताना दिसेल आणि अठ्ठावीसमध्ये एक चिठ्ठी आहे, त्याच्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो साम्राज्य पळताना दिसू शकते जर मैदानामध्ये आला तर. तर मित्रांनो, असे काही टॉपच्या नंदीचे चिठ्ठ्या निघाले होते तुम्हाला सांगितले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक अपडेट म्हणजे आपल्याला जी मिळालेली होती एकवीस तारखेला जे मित्रांनो बलवडी या ठिकाणी सरकार केसरीचं जे मैदान होणार होतं त्या ठिकाणी मित्रांनो घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी मित्रांनो एक मोठा धमाका होणार होतो. ही जोडी त्या ठिकाणी त्या सरकार केसरी मैदानामध्ये पळताना मित्रांनो दिसणार होते अशी अपडेट आपल्याला मिळाले होते. पण पावसामुळे ते मैदान मित्रांनो कॅन्सल झालं. तुम्हाला माहीत असेल सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस चालू असल्यामुळे बरेच मैदान त्या ठिकाणी कॅन्सल झाली. त्या ठिकाणी ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार होती. परंतु मित्रांनो आता मथुर आणि घोटचा सर्जा दोन्ही नंदींच्या चिठ्ठ्या या मोरगावच्या मैदानामध्ये निघालेल्या आहेत. आणि मित्रांनो माझ्या मते जर तेच नियोजन सेम आहे असं ठेवण्यात आलेलं असेल तर उद्या होणाऱ्या या मोरगावच्या मैदानामध्ये घोटचा सर्जा आणि मथुर ही एक अतिशय जबरदस्त आणि टॉपची गाडी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. घोटचा सर्जा देखील कमबॅक करणार आहे आणि मथुर देखील आहे मित्रांनो. तर मित्रांनो जवळपास नव्वद टक्के तरी माझ्या मते ही गाडी पळताना दिसू शकते. जर याच्यामध्ये काय बदल झाला तर त्याची देखील अपडेट मित्रांनो आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तरी अतिशय चांगले असे टॉपचे नंदी आहेत, चांगल्या गाड्या मित्रांनो या ठिकाणी जुळलेल्या आहेत आणि सर्व जवळपास टॉपचे नंदी या ठिकाणी पळताना दिसणार आहे. त्यामुळे मैदानही सुंदर होईल. मैदानाची पुढील जी काही अपडेट असेल त्याची पूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.